1 2 3 मार जोर.
ओ बाबा बाबा काय मावरा आहे,
दांडा का दांडा.
बाबा
ओ एक नंबर,
फुल राडा आहे.
सगळ्या मोठा मावरा.
काय मावरा
एकदम
वाव नाही ती
जबरदस्त बड्डा. आकाश डबल काम.
चला चला
पीठ आहे
हे मोठा
बघा, टापामध्ये दोन दोन बड्डी.
काय ना.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आकाशच्या वाणेवरती जाणार आहोत. आकाशने वाणं उचललं आहे आणि आता समुद्राला ओटी लागली, म्हणजे समुद्राचं पाणी खाली जाईल आणि त्यावेळी वाणामध्ये अडकलेले सर्व मासे आपण पकडणार आहोत. आणि आज माझ्याबरोबर आहेत दीपेश, त्याच्यानंतर महेश, चरण आणि प्रेम. आम्ही सर्वजण मंडळी आकाशच्या वाणामध्ये मासे पकडण्यासाठी जाणार आहोत. खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आता वाणा सुका पडलाय आणि मासे पकडायचे आता धमाल सुरू होणार आहे.
सुरुवात बघू शकता मावराने.
बघा, आकाश आता चाललाय पुढे, वाणा खाली करायला चाललाय.
मावरा आज नवीन आलेला निवटे आहे, भेटला तर तुम्हाला दाखवेन. निवटे आले
बघा, वाणा सुका पडलाय आणि त्याच्यामध्ये मासे पण तुम्हाला दिसतील. बघा, मोठे मोठे मासे आहेत आणि मिक्स मावरा पडला आज. सर्व प्रकारचे मिक्स मासे आहेत आणि नक्कीच आज मजा येणार आहे. वाण्यात आता सर्व भाग आहे तो सुकत चाललाय, थोडासाच भाग आहे त्याच्यामध्ये पाणी उरलाय आणि एकदा का पाणी सुकलं ना की फुल धमाल, ज्या मजा येईल कडक.
हे ते कुठं
मित्रांनो बघा, आता वाणा सुकं पडलाय आणि सर्व आता मासे आपण दोदरीमधून एकदा पकडणार आहोत. यश आहे, यश आता दोदरी उचलून दाखवेल आपल्याला. चला आता दीपेश आणि यश दोघे जण मिळून एक वॉल उचलतात. वॉल म्हणजे सर्व मासे एका ठिकाणी गोळा होतात तो भाग. तर बघूया या वलीमध्ये काय भेटते.
अजून पाणी भरपूर आहे, भरपूर आहे.
आ अरे अरे अरे, एक नंबर
पण आहे, शिवणं पण आहे.
चिवण्यान.
हे बघ सर्व मिक्स मावरा आहे. कोलबी
बघा मित्रांनो, बोई माशाची साईज बघा, कडक साईज आहे.
दाखवायचं पुढे जाऊन आता
वावाई वावाई
कोलबी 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 आले.
बघा मित्रांनो, धोत्रीमध्ये मारा बघा कसा करतात मासे.
भरलाय भरलाय. दीपेश दीपेश असते बघ. जोशुआ काय पकडी जिंका नाही आज.
नाही जोशुआ मला चुकले बा.
त्यांचं हे घे पुढचं पकड.
भरलाय काय काय
अरे बापरे,
वर आले मंडळी बघा, वाटलं पण होता.
हा मावरा आहे.
साईज पण बघा,
सगळी साईज एक नंबर आहे.
साईज कडक आहे, सगळी साईज मोठी.
पिलसा साईज आहे पिलसा.
बाबा बाबा काय भावरा आहे फाडू.
पहिला वॉल डेंजर आहे,
पाणी भरपूर आहे मंडळी
बघा मंडळी, काम 25 मावरा आहे.
कडक काम झालं बघा. आता पहिला वॉल उचलून होडीमध्ये टाकला जात आहे.
1 2 3 बघा, एक नंबर बघा साईज.
बघा.
साईज बघा सगळी मावराची.
बापरे,
बाबा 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 वाटेल तुम्हाला मावरा इथे काय रे
बघा ना, एक नंबर.
कडक आहे कडक.
एक नंबर मावरा बघ.
मोठे मोठे शेगान, त्याच्यानंतर वरसान आणि शिवणी पण आल्या,
दाखव वरा चिवणी कोलबी सर्व मिक्स आहे.
हे बघ चिवणी पावसाळ्यात चिवणी आपण राहिली वराच्या.
चटणीची शिवणी. वरस वरस हे मासे जास्त करून खाडीच्या आतमध्येच भेटतात.
आणि दुसरं बघ साईज बघ, सगळी काबुली एक नंबर.
शेवरी बघा
गाबोली जाम
जोशुआ काय मिळेल का नाही
कोलबी आले या टाइम, कोलबी आली बघ,
कोलबी आहे.
कोलबी
कोलबी वेगळीच आहे बघ. निवटी पण आले,
कोलबी दाखव हातान तू कोलबी, तू कोलबी, तू कसं कोलबी
निवटी
कोलबी मस्त
कोलबी
जबरदस्त.
मिक्स मावरा आहे.
दोन दोन शौर्य ना जोशुआ, दोन शौर्य धर, मग ते दाखवीन मम्मी. मम्मीला पण सांगते.
एकच वॉल उचलला आणि बघा किती मासे भेटले. अजून त्या साईडचा वॉल उचलायचा बाकी आहे आणि त्या साईडला आपल्याला जास्त मासे भेटतील.
आता मंडळी आज वरात आतमध्ये आला, आतमध्ये अजून
मित्रांनो आता दुसरा वॉल उचलला जात आहे. एका बाजूला यश आहे, दुसऱ्या बाजूला दीपेश आहे.
बघा.
एक मिनिटात
या टाइम पण लागला, 1 मिनिट लागलाय फक्त.
फक्त थोडीशी टाकून आलो पण
भारी बोईची साईज जबरदस्त आहे, फुल साईज आहे.
तर आपल्याला पण उतरायला लागेल मारो पकडायला. काय भाई पाखरं बघा काय मारो खात.
भारी काम आहे, मजा येईल जाम. मासे बघून दिल खुश. बघा वरती मोठे मोठे मासे उचलतात पाखरं.
ते पाखरे तोंडात पण जाणार.
अरे काय करतो मारतान का नाही?
जय दीप्या. लॉकडाऊन
ते थोडी गोष्ट आपण व्हिडिओ पण आहे.
हा हा, नाही ते एडिटिंग करते.
नाही, एडिटिंग नाही ते का लक्षण जाऊ.
चौरा नाही लक्ष देऊ ते घे.
बघा मित्रांनो आता दुसरा वॉल आहे, तो आता होडीमध्ये पलटी मारून बघू कावरायला ते.
ह्यो पण एक नंबर वाला आहे.
पहिल्यामध्येच आपल्याला भारी काम झालंय आणि दुसरा वॉल पण भरलेला आहे. सेम मोठे मोठे मासे आहेत. काय साईज आहे.
वराशान जास्त आहे.
नाही बोईवान बोरे बोई मारो
बोय मारू पण आहे, बारीक बोय मारू नाही पण
सगळं यल साईज.
भात बघितला ना, भात बघितला ना.
सगळं पिलसा
भारी मजा आली आज वाणेवर आलो ना तर भारी खूप धमाल वाटत. अजून आपली मजा बाकी आहे.
नाही बघायला.
त्या रमेश मानेन बघ, 100% निवट्या आणेन.
उद्या गेला ना, उद्या मस्त बघायला.
बघा आता दुसरा बॉल उचललाय. आ भारी
बघा परत पाऊस वाटा
वराशान जास्ती.
वराज बोय मारू सगळं मेन मावर आहे.
जबरदस्त. दीपेश
काय
बोल
मोठ्या मोठ्या
मारा बघा काय करता.
या
ये दुसरे जवळ
जोशवा
बघा, जबरदस्त असल्या वराशी आणि मोठ्या मोठ्या वराशी आणि बोई मासे पण जबरदस्त.
दुसऱ्या मोठ्या दोन आहेत.
आणि एक बोई मासा दाखवा मोठा.
जोशवा दाखव रे, हे दाखव.
हो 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 हो, टाट बघा मस्त बोई मासे.
घाबरू नको, घाबरू नको. तर मंडळी जोशवा पण ऐकाय नाही मारो पकडायला.
मोठी भेटलेली आहे.
जोशवा बारका पोरे आहे तरी सुद्धा वाण्यामध्ये मासे पकडायला जबरदस्त.
मंडळी नडतो होता घरा येवासाठी.
काय नाही.
मित्रांनो माशाचे पिसर आहे बघा, सर्व आता मासे सुके पडायला लागले.
बदल आहे बाबा बाबा बाबा, हे बघ कसला निघाला यो.
बाबा बाबा ये बघ बेना रे, कसलं बडा आहे. तुट तुट यश तुट
यो बघ हातात पण येणार बघ.
आता महिने जबरदस्त बडा आहे, दोन बडियान.
आडू जोड्या जोडी.
सिंगल सिंगल.
बाबा बाबा हो, बेशी व्हावं लागेल आपल्याला, बेन जावं लागेल.
ओके वराशी हातन पण नाही आहे.
आता नाही रे, डावकाच पडते. जबरदस्त मासे आहेत. हो क्या सीन आहे बघा. एक माकोल पण आहे, माकोल आहे माकोल.
माकूल डायरेक्ट माकूल धरला बघ याने
तवाना बघा धोदरीन जबरदस्त कमाल चालली.
जिवंत.
जावं लागेल आम्हाला, हो तवान जावं लागेल. बाबा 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 धोदरी बघा गौरी भरले ते फुल थांबले. मित्रांनो एक नंबर वाला आहे मोठा,
ही बाटली काढली ना, बाटली
चार बॉल आहे बाबा.
अख्खी बोक्षी भरली आहे बघा.
बघा तर वराशा नाहीच बघा.
1 2 3 मार जोर.
ओ बाबा बाबा बघा बघा मावरा बघा बाबा बाबा.
टाणा का टाणा. ओ एक नंबर,
फुल राडा आहे.
मंडळी मावरा बघा काय मावरा
सगळा मोठा मावरा
वाव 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 दादा, वाव दादा, वाव आहे, वाव आहे
एकदम
भावना ती वाटवलाय वाटवलंय ना
ते. अरे सॉरी, साप आहे.
जबरदस्त आहे, जबरदस्त.
तर मंडळी आज नवीन म्हणजे वरात आलेत.
वराशा
वरस वरस
कोलबी तर बघायला पण नाही, एवढी कोलबी पडले.
कोलबी बी जाम आहे.
काला दिसतो आता.
जाऊ दे आता, काय आता
दीप्या, हो दीपेश कसा वाटला?
मजा आली.
अरे थांबा, मी सापाला.
फुल धमाल, सगळं मोठं मोठं मावरा आहे.
ते मग काय ते मावरा भेटले उलट.
तेच बोलतो काय.
मित्रांनो आपण बऱ्याच वेळी वाण्यामध्ये आलो, पण हे मासे भेटलेत ना ते भारी आहेत, कारण फुल साईज आहे, एकदम मोठ्या साईजचे सर्व मासे आहेत आणि त्याच्यामध्ये वरस पण खूप आहेत.
अरे यार, यो साप आहे.
मोठे मोठे बोय मासे, मोठी बड्डी आणि वरस. एक नंबर मोठा बड्डा आहे.
अरे काय
आणि ते आता उचलून दाखल बघा दीपेश, पक्का मोठं बड्डा आहे. ओ भारी ऍक्शन, फुल ताकद आहे बड्डेला
आकाश मी बोलतो बरं झालं
बघा, पकडून नाही देत.
चले बघा तो किती बड्डा मोठा आपेर बड्डा बघा जबरदस्त.
जबरदस्त आहे साईज. पाण्यात जाऊ, पाण्यात जाऊ नाही, खसबोल टाक या मित्रांनो बघा माशांचा घाणा.
ते सरपट येईल कवर आला पाहिजे.
जाय जाय.
काय काय करता?
सगळं वाहनाचं आता पाणी सुकलंय आणि मासे बघा सर्व पाण्यावरती कसे तरंगताना दिसतात. मासे तर लवकरच सुके पडतील. आणि बघा सगळे या साईजचे मासे आहेत, मोठले बोय. बड्ड बघा, जबरदस्त साईज आहे बड्ड्याची.
तिथे एक कुठं नाही, तिथे काय आहे?
दोन आण बड्डी तिथं आहे ना चालन की
हे काय तो चालन गेलेला आहे.
तर मंडळी आता रोशन बड्डा पकडतो मोठा.
किती
कवरा टाईट दिलेलं तरी सांभाळले नाही ते.
नाही समजलं
कापलाच नाही ना. बघा बड्ड जबरदस्त आहे.
बट्टे बट्टे बिग साईज आहे आज.
ऐसा ऐसा शिद्ध
आणि जाम दम पण जाम लावतोय तो बड्डे.
ताकद जाम आहे ना बड्ड्याला, बड्ड्याची फुल ताकद लागते.
बघा मंडळी मावरा बघा.
रास
कवरा ताकद करते ते,
बड्ड्याला पावर
स्लिप मारते ना त्याच्यामुळे. बरोबर.
एक नंबर.
जाम जाम झाला ना.
चला रॉल मारू वरच जाम मारा करते,
बघा मित्रांनो, जाम दम पण जाम लावते थोडीच आहे पण
फटफट जाम करते वरच. जबरदस्त. अख्खा आता वानामध्ये मासेच मासे आहेत. पाणी जसा सुकते ना तसे मासे सर्व एका ठिकाणी साचून झाले. जाम मावरा बघा, सगळं मोठं मोठं मावरा आहे. जबरदस्त बड्ड
आकाश आलो दुसरा
डबल काम.
जरा
जाम पीठ आहे.
मंडळी
हे मोठा
बघा टापामध्ये दोन दोन बड्डी.
नार नाही भेटत काय ना.
माझ्याच जास्त येत नाही.
मित्रांनो आता वॉल उचलायला घेतला पुन्हा एकदा आणि बघूया या वलामध्ये किती मासे येतात. आपण 3 वॉल उचलले आणि त्याच्यामध्ये भरपूर मासे भेटले, मन प्रसन्न झाले.
बघा कोलबी पण तशी
आणि आता चौथा वल आहे, तर या वलामध्ये पण बघू मासे तर भरपूर वकलतात, उकले खूप करतात. म्हणजे याच्यावरून आपण अंदाज करू शकतो की आपला खोला आहे तो फुल भरलेला आहे, त्यात काही शंका नाही.
मावरा मावरा बघून पहिलाच माहित आहे तुला भरलेलाच आहे.
अरे अरे काम मजा आली जाम.
वाटलं पण नव्हतं आज मावरा पडेल.
यस, सुपर सुपर मावरा आहे. आणि याच्यामध्ये मेन काय माहिती आहे, सर्व मोठे मासे आहेत, त्याच्यामुळे बारीक मासे आपल्याला निवडण्याची गरज नाही.
बारीक मासे हा आहेत बाहेर.
बॉल उचलला जात आहे, जबरदस्त. बघा फुल भरलेला, ताकद लावायला लागते जाम.
जाम दम आहे, वजन पण जाम आहे,
शिवाय काम आहे म्हणते ते.
शिंगाला पण आहे.
बघ बघ शिंगाची गुन्हा लागे नाही.
काय नाही गेलं.
चाललंय तुम्हाला.
जबरदस्त. ए दीप्या फेक जरा. मित्रांनो, आता वाण्यातील मासे आपण उचलायला सुरुवात केली आणि बघा बड्डी आहेत, बड्डी वाण्यामनची बड्डी. धुवून दाखव, धुवून दाखव.
एक नंबर.
अशी घे. एक नंबर. बघा एक बड्डा भेटलाय आणि थोड्या बाजूला दुसरं बड्डा आहे. बघा अजून एक बड्डा भेटलाय. तो बघ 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 चालेल बघ. धो धो आता कडक वाण्यातील धमाल. आणि बोई मासे बघ कोऱ्यान, दोन चार बोई मासे दाखव मोठे मोठे. बघा जबरदस्त मोठे मोठे पीस आहेत बोई मासे. तो बघ कसं तो तो चिखलावरती, हा पक्का मोठा आहे तो. एक नंबर बोई मासे पण जबरदस्त आहे. चला मित्रांनो, एक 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 मासा आपल्याला हाताने उचलायचा आहे. आता आपले सर्व मित्र मासे पकडत आहेत. महेश आहे, प्रेम आहे, चरण आहे आणि दीपेश आहे. सगळेजण जाम मजेमध्ये आहेत. मजा येते ना मावळधराला? वाणीन मजा येते का नाही? भारी वाटते, भारी वाटते. मजा करायची. मासेमारीमध्ये खूप आनंद आहे आणि ते सर्वजण अनुभवू शकतात. वाना मासेमारीमध्ये आज जबरदस्त फुल धमाल आहे. मासे खूप आहेत. बघा दीपेश जालं ओढतो ना, ते मासे बाहेर पडतात. या सगळ्यांनी या मासे पकडायला. वाना सुटलाय आणि मासे सर्व किनाऱ्याच्या वरती आहेत. साईज कडक आहे. काबुलीचा बघ. चरण दाखव.
बर नाही यार.
भारी छान मावरा जाल्यामध्ये अटकले. जाला जसं जसं आपण काढू ना तसे मासे आपल्याला आतमध्ये अडकलेले दिसते. आता वाण्यातील सर्व मासले उचलून झालेले आहे आणि आता मी सर्व ते मासे धुणार आहोत. बघा आपण दोन होडीमध्ये मासे ठेवले आहेत. हे पण मासे अजून धुवायचे बाकी आहेत. त्याच्यानंतर त्या होडीमध्ये आपण मासे धुतलेले टाकतो. यश आणि रमेश काका आता मासे धुताना दिसतात.
बघा एक एक टब आपण क्वालिटी केलंय.
बाबा इली बघ, बाबा पाय
वा बाय.
याच्यामध्ये वाव आहे.
काय
बघा वाव आहे, बड्डी आणि यामध्ये
इथं पण आहे,
बड्डा आहे.
इथं पण आहे. लाव बाबा, लाव.
बघा मेहनत जाम आहे. बघा मावरा एक नंबर.
वाव निघाले.
वाव निघाली, वाव जितकीच आहे, वाव लवकर मरत नाही.
भरली आपली.
अच्छा
चायला बघ
बड्डे बड्डे एक नंबर, मोठी मोठी बड्डे, दोन बड्डे आहेत.
एकदम
चल
एकदम दिसतं, एकदम चिकना.
मस्त मोठं बड्डे आहे, 3 किलोचं मोठं बड्डे आहे, 3 किलो पर्यंत.
जोडी
चला जाऊ मावरा.
चायला होता शिकला द्यायला.
मंडळी डोलस,
बाका यो यश बाका
मोठा डोलस आहे.
बाकाश.
पूर्ण उडी भरली आपली आता.
मित्रांनो आता मासे पकडून मासे धुवून आम्ही खाडीमध्ये आलो आहोत आणि इथूनच आम्हाला मासे वरती न्यायचे आहेत. आणि त्याच्या अगोदर सर्व मासे निवडायला लागतील, म्हणजे मोठे मोठे बोई वेगळे, त्याच्यानंतर वरस आहे ती पण वेगळी केली आहे. आणि बघा रमेश काका कोलबी वेगळी करते, तर ही सर्व कोलबी पण वेगळी केली आणि इथून आम्हाला मासे वरती न्यायचे आहेत. आज आपली मंडळी आली होती मडवरून आणि मालवणीवरून, प्रेम, चरण, दीपेश आणि महेश. आता मी सर्वजण जाणार आहोत घरी. मावरा पण एक नंबर भेटला, क्वालिटीचा मावरा आहे. मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आज आपल्यासोबत रमेश काका होता. रमेश काका, त्याच्यानंतर जोशवा पण आलाय, बारका आहे पण वाण्यामध्ये मस्त त्याने मावरे पकडले. जोशवा,
आता हाय का
रोशन भाईंदरचा कोली आणि यश, यशने पण एक दोन वाव पकडलेल्या.
वाव, पण पकडल्या पण व्हिडिओ नाही आला पण.
व्हिडिओ नाही काढला भेटली पण त्याने दोन वाव पकडल्या तिकडे, तिकडे वाळणे आहेत. खूप मजा आली मित्रांनो आज. मस्त मोठी मोठी बड्डी हान, त्याच्यानंतर वरस, मोठे भोई आणि वाम पण आहे, दोन वाम हान.
हे घे टप, घे टप, टप.
बघा इथे दोन वाई पण आहेत.
जा जा जा.
आज खूप मजा आली. आणि आज आपण होतो आकाशच्या वाण्यामध्ये. आकाश एक नंबर मजा आली.
भाई आज जाम मजा येईल, पण घाई पण उडली.
मावरं जाम होतं त्याच्यामुळे जास्त आपल्याला बोलायला भेटलं नाही, कारण मावरं पण उचलायची घाई झाली होती. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आकाश भोईरच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
आता.